माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बॉम्बे पार्क येथील मंगल कार्यालयातील खोलीत ठेवलेल्या पिशवीमधील 2,23,000 रुपयांचे दागिने चोरीला गेले होते. अनिता सुनील जती, राहणार बोळकुटा बरोबर, तालुका दक्षिण solapur यांच्या फिर्यादीवरून संगीता वारे, राहणार कल्याणनगर हिच्याविरुद्ध विजापूर नाका पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला होता. नातेवाईकांच्या सोहळ्यामध्ये गेल्यावर संशयित आरोपी संगीता वारे व फिर्यादी अनिता जती या मंगल कार्यालयात मिळून काम करीत होत्या. त्यावेळी फिर्यादी महिलेने मंगल कार्यालयातील गादी ठेवताना अंगावरील दागिने काढून एका पिशवीत घालून रूममध्ये ठेवले होते. त्यानंतर कामानिमित्त बाहेर गेल्यावर दागिन्यांची चोरी झाली. नजर चुकून संगीता वारे हिने दागिने चोरल्याची फिर्यादीस माहितीच होते. डिसेंबरपासून दागिने देण्यासाठी आग्रह केला तरी पण ती दागिने देत नव्हती. पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाल्यावर शहर गुन्हे शाखेच्या पथकाने संशयित आरोपीस ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यावेळी दागिने चोरल्याची कबुली देत सर्व दागिने पोलिसांना हस्तगत करण्यात आले. दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस हवालदार हार या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.